नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. तर तुमच्या मनात अनेक प्रश्न असतील की बाबा परवाचा ह्याचा म अ, सोनीचा एकावन्न हजारचा व्हिडिओ अजून का आलं नाहीत, कोणत्याच गटाचा आलं नाही, जनरलचा आलं नाहीत, लाईव्ह केलं नाही, काय नाही. तर त्यासाठी तुम्हाला एक सांगायचं म्हणजे बरोबर सोनी मैदानच्या आदल्या दिवशी आपलं अ, एक छोटासा ॲक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये डॉक्टरने आपल्याला तब्बल दहा आठ ते दहा दिवसांची सक्तीची विश्रांती सांगितल्या, त्यामुळं आपल्याला मैदानाला येणं शक्य झालं नाही. त्याचप्रमाणे आपल्याला आता अंजनी मैदानाला पण यायला मिळतं आहे का नाही ह्याची शक्यता पूर्ण कमी आहे. तर हे फक्त सांगायचं कारण म्हणजे अ, तुमचा त्या मैदानच्या दिवशी फोन येतात, भरपूर जणांचा फोन येतात की दादा लाईव्ह चालू का केलं नाही अजून, आम्ही वाट बघालो आहे. परत न तुम्ही लाईव्हची वाट बघत असायचा. त्याचप्रमाणे अ, मैदान झाल्यावर अ, मैदानाच्या व्हिडिओंची वाट बघत असायचा. त्याचप्रमाणे तुम्ही फोन लावून अ, विचारताय की बाबा गट सुटलं काय, पैरं कोणतं आहे, काय आहे. पर ह्या प्रश्नांची उत्तर आपल्याला आता दे देता येणं शक्य होणार नाही, कारण आपण आता घरीच असणार आहे एक आठ ते दहा दिवस ती पूर्ण सक्तीची विश्रांती असल्यामुळं. त्यामुळेच हे व्हिडिओ बनवायला लागलो आहे. तर पाऊस आहे का नाही हे असं तुमचा अनेक प्रश्न असतात, जेणेकरून तुम्ही ग्राह्य धरताय की आपण आता तिथे पट्ट्यावर आहे, पण त्यात का आता अ, जरा थोडे दिवस आपण पट्ट्यावर नसणार आहे आणि जरी आलो तरी आपल्याला मोटरसायकलनं शूटिंग करायला मिळेल याची शक्यता पूर्ण कमीच आहे अ, विश्रांतीमुळं. त्यातनं पण आपण काहीतरी प्रयत्न करू अ, तुम्हाला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायसाठी. तर आता आपण अ, जे अठ्ठावीस तारखेला मैदान, आता एकावन्न हजारचं मैदान झालं, मैदान कमिटीने चांगलं पार पाडलं, अ, विना मेजर टी व्हीचं मैदान झालं, त्याबद्दल कमिटीचं पण आभार मानतो. त्याचप्रमाणे आता अंजनीला जे मैदान आहे एक लाखाचं अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी जे मैदान होणार आहे ती दुपारी ठीक एक वाजता होणार आहे, एक लाखाचं मैदान आहे. तर जनरल अ गटाला पहिलं बक्षीस आहे हे एक लाखाचं, दोन नंबरचं बक्षीस आहे एकावन्न हजारचं आणि तीन नंबरचं बक्षीस आहे एकतीस हजारचं. तर ब तर ते मैदान बरोबर अंजनी हायस्कूलजवळ, आता अंजनी हायस्कूलजवळ हेली हेलिपॅडपाशी हे मैदान होणार आहे. तर यायला विसरू नका तुम्ही. अ, आपल्याला येणं शक्य झालं तर नक्कीच येऊ. आणि त्याचप्रमाणे कुकटोईचं जे मैदान कॅन्सल झालं होतं, पावसामुळे जे मैदान कॅन्सल झालं होतं, ते मैदान बरोबर चार आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी मैदान होणार आहे एक लाखाचं. तर त्याचाही संपूर्ण स्पेशल व्हिडिओ येईलच लवकरच. ह्यात आता आपण अ, संपूर्ण सगळं मिक्स करून घालू शकणार नाही, तर त्याचा स्पेशल व्हिडिओ बनवण्यात येईल काही दिवसात. तर आभार आहे मित्रांनो.